भारतीय राज्यघटना यावर आधारित एमपीएससीने विचारलेला एक प्रश्न आपण इथे बघणार आहोत. भारतीय लोक आपल्या देशाचे प्रशासन किती उत्तम प्रकारे चालवू शकतात हे पाहण्यासाठी एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीसच्या दरम्यान लंडनमध्ये रिकाम जागा गोलमेज परिषदा आयोजित करण्यात आल्या किंवा घेण्यात आल्या, असा प्रश्न विचारण्यात आला आहे. यामध्ये ऑप्शन दिलेले आहे दोन, चार, तीन आणि पाच. तसा बघितला हा इतिहासाशी संबंधित सुद्धा प्रश्न आहे आणि भारतीय राज्यघटना यावर आधारित सुद्धा प्रश्न आहे. तर सगळ्यांना माहिती असेल या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. आता तीन गोलमेज परिषदा याबद्दल आपल्याला सविस्तरपणे माहिती घ्यायची आहे. पहिली गोलमेज परिषद आहे ते बारा नोव्हेंबर एकोणीसशे तीस ते एकोणावीस जानेवारी एकोणीसशे एकतीस या दरम्यान पार पडली. त्यामध्ये जवळजवळ एकोणनव्वद प्रतिनिधी हजर होते. त्यामध्ये मुस्लिम लीगचे प्रतिनिधी होते, डिप्रेस क्लासेसचे होते, कामगारचे होते, महिला सुद्धा होत्या त्यामध्ये पाहायला मिळतात. राधाबाई सुब्बा नारायण होत्या, बेगम जहानारा होत्या किंवा शहानवाज होत्या, त्या सुद्धा त्यामध्ये होत्या. त्याच्यानंतर हिंदू जे आहे त्यांचे सुद्धा प्रतिनिधित्व करणार होते, बी एस म्हणजे एम आर जयकर वगैरे होते, लिबरल फेडरेशनचे सुद्धा होते. त्याच्यानंतर काँग्रेसचा एकही सदस्य पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये नव्हता, कारण काँग्रेसने त्यावर काय टाकला होता, बहिष्कार टाकला होता. यानुसार गांधी आयर्विन करार झाला होता. गांधी आयर्विन करार कधी झाला होता? पाच मार्च एकोणीसशे एकतीस मध्ये झाला होता आणि त्याच्यानुसार दुसऱ्या फेरीमध्ये काँग्रेस सामील होईल अशा प्रकारे आशा यामधून व्यक्त केली गेली होती. त्यानंतर दुसरी गोलमेज परिषद झाली होती ती सात सप्टेंबर एकोणीसशे एकतीस ते एक डिसेंबर एकोणीसशे एकतीस या दरम्यान होती. यामध्ये एकूण एकशे सात प्रतिनिधी हजर होते. यामध्ये काँग्रेसने सुद्धा यामध्ये समावेश घेतला होता. यामध्ये मुस्लिम लीग होती, दलित होते, कामगार सुद्धा होते, महिला सुद्धा होत्या. महिलांमध्ये प्रामुख्याने सरोजिनी नायडू आहे, राधाबाई सुब्बा नारायण आणि बेगम जहानारा आणि शहानवाज ह्या होत्याच. आणि प्रामुख्याने काँग्रेस यावेळेस हजर होतं. महात्मा गांधी जे होते त्यांचे प्रतिनिधी होते आणि परिषदेच्या शेवटी काही घो घोषणा करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने दोन मुस्लिम बहुल प्रांतांची घोषणा करण्यात आली होती, सिंध आणि वायव्य सरहद प्रांत. आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जातीय निवाडा झाला, ज्यामध्ये सोळा तो कधी झाला होता त्यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी झाला होता. रॅमसो मॅकडोनाल्ड यांनी तो जाहीर केला होता. त्यामध्ये दलितांना स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आले होते आणि सर्व अल्पसंख्याकांना स्वतंत्र मतदारसंघ अशी घोषणा मॅकडोनाल्ड यांनी केली होती. त्यानंतर तिसरी गोलमेज परिषद आहे ते सतरा नोव्हेंबर ते चोवीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीस मध्ये झाली. यामध्ये सुद्धा काँग्रेसचा एकही प्रतिनिधी हजर नव्हता. फक्त काँग्रेसचा प्रतिनिधी किंवा काँग्रेस आहे ते कोणत्या परिषदेला हजर होते? दुसऱ्या गोलमेज परिषदेला. आणि मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे तिन्ही गोलमेज परिषदेला हजर होते. आणि ह्या तिन्ही गोलमेज परिषदा झाल्या होत्या यांच्या अहवालाच्या आधारे श्वेतपत्रिका प्रसिद्ध करण्यात आली होती एकोणावीसशे तेहतीस ला. अशाच प्रकारे डेली शॉर्ट पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.